स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता ही एका सेवा अभियानाचा भाग म्हणून आयोजित एक पेड माँ के नाम वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. गणपत शेठ तांडेल मैदानाजवळील उद्यान सेक्टर छत्तीस नेरुळ येथे झालेल्या या कार्यक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. या कार्यक्रमाला नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, भाजपा आमदार गणेश नाईक तसेच किन्नर संस्थेचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते. कार्यक्रमात नागरिकांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ किंवा त्यांच्या नावाने झाडे लावलेली आहेत. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संस्थांचे सदस्य सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी पर्यावरण संरक्षण व स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगितलेलं आहे. कैलास शिंदे आणि आमदार गणेश नाईक यांनी नागरिकांना स्वच्छता व पर्यावरणाच्या रक्षणासाठी अधिक प्रयत्न करण्याचं आवाहन दिलंय. किन्नर संस्थेच्या सहभागामुळे कार्यक्रमाला सामाजिक संदेशही प्राप्त झालाय.
विराग मधुमालती यांच्या त्या कार्यक्रमाचा शुभारंभच माझ्या हस्ते झालाय आणि विरागला मी जवळजवळ गेली नव्वद सालापासून नव्वद सालापासून लोक म्हणजे आज जवळजवळ चौतीस वर्ष झाली आणि प्रत्येक बाबतीमध्ये एका टोकाच जाऊन काम करण्याचे विरागचं काम आहे आणि त्यांनी एक लाख झाडं लावण्याचं मनोदय व्यक्त केलंय आणि ते चालत चालत जाताना म्हणजे राजस्थान परत ते चालत जाणार आहेत, तर त्या प्रत्येक ठिकाणी जिथं मुक्काम असेल त्या ठिकाणी झाडं लावणार, त्या परिसरामध्ये त्यांनी उद्देश ठेवलेला आहे आणि तो सफल होईल असा माझा विश्वास आहे. एक मिनिट.
भारतचा एक आज नवीन एक आपला अध्याय म्हणता येईल. दहा वर्षे आज पूर्ण होतात दोन ऑक्टोबरला आणि स्वच्छ भारत ह्या देशामध्ये ही एक मिशन म्हणून एक आपण सगळ्यांनी पुढे आणलं आणि खरोखर आनंद आहे की आपलं शहर तर खूप पुढे गेलो आपण देशामध्ये सुद्धा आणि राज्यामध्ये सुद्धा एक नंबरला आपण आहोत. आज जो आता आपण आज हा कार्यक्रम घेतला की दोन उद्दिष्ट ठेवले की चौदा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हा नवीन कॅम्पेन हे स्वच्छ भारत अंतर्गत सुरू झाला आणि त्याचा एक भाग म्हणून आप एक पेड माँ के नाम, आपल्या आईच्या नावाने एक झाड लावणे आणि त्याचं समृद्धी आपल्या जीवनामध्ये आई, आई जशी समृद्धी आणते तसेच आपल्या जीवना ह्या धरती मातेच्या आणि याच्यामध्ये समृद्धी येऊ शकते आणि हाच संकल्प ठेवून आपण आज या कार्यक्रमाची शुभारंभ केला. आज या कार्यक्रमाबरोबरच आपण दुसरा एक कार्यक्रमाचं केलं तर मालती आणि विराग हे दोघे जण आहेत आपल्या नवी मुंबईपासून सुरू तिथून पायी चालणारा शंभर दिवस आणि राजस्थानपर्यंत जाणार आहेत आणि त्यांनी जवळजवळ एक हजार वृक्ष या अख्ख्या याच्यामध्ये लावण्याचा एक लाख एक लाख सॉरी एक लाख वृक्ष लावण्याचा संकल्प केलाय. ह्या संकल्पामध्ये सुद्धा आज संकल्पाची पूर्ती होईल असंच आजचं वातावरण आहे. आपण जर बघितलं तर आपण ज्यावेळेस वृक्षारोपणाला आलो त्याच्या अगोदर एक थोडा पाऊस झाला, एक शुभ संकेत आपण याला मानतो आपल्या याच्यामध्ये आणि निश्चितपणे त्यांचं जे ध्येय आहे ते सुद्धा साध्य होईल. दुसरी सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आज असे की एक सामाजिक जबाबदारी आपल्या सर्वांवर येऊन ठेपलेली आहे.
आपण आपल्या पूर्वजांकडून काहीतरी स्वीकारलं म्हणून आज आपण इथे उभे आहोत. आपले जे पुढचे जनरेशन आहेत ते ह्या जनरेशनसाठी सुद्धा आपल्याला एक सामाजिक दायित्व, म्हणजे एक मी म्हणतो माझी वैयक्तिक जबाबदारी आहे, एक संस्था म्हणून एक जबाबदारी आणि एक समाज म्हणून सुद्धा एक जबाबदारी आहे. तर ह्या तिन्ही जबाबदाऱ्या जर आपण मला वाटतं प्रय-, प्रामाणिकपणे पार पाडल्या तर निश्चितपणे जे पुढलं, अ, जन-, येणारं जनरेशन आहे, भावी पिढी आहे, त्या भावी पिढीला सुद्धा की आपण काहीतरी त्यांच्यासाठी खूप चांगलं करून ठेवलं होतं हे सुद्धा ते, अ, खूप आनंदाने आणि आत्मविश्वासाने सांगतील. आज जगामध्ये आज आपण बघितलं तर ग्लोबल वॉर्मिंगचे जे आहेत फाय-, आपल्याला नुकसान फायदे सगळ्यांपुढे आहेत. मी त्याच्याबाबत जास्त वाच्यता करणार नाही. आपण सगळे एक्सपिरियन्स पण करतो, त्याचे अनुभवतोय. आणि ह्या जगामध्ये आज जे तापमान वाढण्याचं जो प्रमाण आहे, तापमान वाढणे याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात हानी होणार आहे. म्हणजे आपलं वृक्षावर लागवड होईल, आपली क्रयशक्ती कमी होणार आहे, आपलं अन्नधान्याचं प्रोडक्शन कमी होणार आहे, पूर आणि, अ, व-, दुष्काळाची परिस्थिती वाढणार आहे. त्यामुळे एकूणच ह्या सगळं, अ, वातावरणाच्या बदलामुळे होणारे सगळ्या क्षेत्रावरचे परिणाम हे भयानह आहे आणि ते थांबवण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. आणि ही क्षमतेचं जर आपण मला वाटतं प्रत्येकाने, अ, हे केलं, जागृत झाली तर निश्चितपणे हे आपण थांबवू शकतो असा मला आत्मविश्वास आहे.